काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नालंदा विश्वविद्यालयाचे लोकार्पण करण्यात आले. हा क्षण अत्यंत ऐतिहासिक असा क्षण होता. भारताने या क्षणाची वाट कितीतरी शतक बघितली आहेत. मुस्लिम शासकांनी भारतावर हल्ले करून भारतावर राज्य केले, भारताला लुटलं, भारताची धनसंपदा स्वतःच्या देशात पाठविली. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं, या मुस्लिम शासकांनी भारतातील ज्ञानाची केंद्रे उद्ध्वस्त केली. नालंदा विश्वविद्यालय हे अवघ्या जगासाठी ज्ञानाचे केंद्र होते. अनेक देशातून येणारे विद्यार्थी नालंदा येथे यायचे व शिक्षण घेऊन स्वतःच्या देशात त्या उच्च शिक्षणाचा प्रचार करायचे. हीच गोष्ट मुस्लिम शासकांना रुचली नाही आणि म्हणून त्यांनी नालंदा विद्यापीठ उद्ध्वस्त केले. मुस्लिम शासकांनी न केवळ हे विद्यापीठ उद्ध्वस्त केले, पण भारताच्या स्वर्णिम इतिहासाला काळा डाग लावला. गेल्या अनेक शतकामध्ये अनेक शासक होऊन गेले. भारताने अनेक स्थित्यंतरे बघितली. देशात लोकशाही आली, मात्र नालंदा विद्यापीठाचे गतवैभव कोणीही प्राप्त करून देऊ शकलं नाही. अखेर ते स्वप्न देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्ण केलं व देशातील शंभर कोटी जनतेची मान उंचावली.